KYC करूनही खात्यात पैसे आले नाहीत, यामागे आहेत ही तीन मोठी कारणे. चला तर बघून घेऊया. महाराष्ट्र राज्यातील लाखो भगिनी सध्या एकाच चिंतेत आहेत. माझी ई KYC पूर्ण आहे, आधार कार्ड बँकेला लिंक आहे, तरीही लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये खात्यात का जमा झाले नाहीत? मित्रांनो, जर तुमचीही हीच तक्रार असेल तर घाबरून जाण्याचे कारण नाही. अर्ज मंजूर असूनही पैसे न येण्यामागे काही तांत्रिक आणि प्रशासकीय पेच असू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा तीन मुख्य कारणांची चर्चा करणार आहोत, ज्यामुळे तुमचे पैसे रखडले जाऊ शकतात. मित्रांनो, तुमचा अर्ज अप्रूव्ड आहे की पेंडिंग म्हणजेच डेटा व्हेरिफिकेशन. अनेक महिलांना वाटते की फक्त ई KYC पूर्ण केली की पैसे मिळतील, पण तसे नाही. तुमची KYC प्रक्रिया पूर्ण झाली असली तरी तुमचा अर्ज जिल्हा स्तरावर पेंडिंग फॉर अप्रुव्हल असू शकतो. यावर उपाय: सर्वात आधी अधिकृत पोर्टलवर जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती म्हणजेच ऍप्लिकेशन स्टेटस तपासा. जर तिथे अप्रूव्ड ऐवजी व्हेरीफाईड किंवा इन रिव्ह्यू दिसत असेल तर प्रशासकीय मंजुरी मिळेपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागेल. आधार लिंक आहे पण NPCI mapping inactive आहे का? हे पैसे न येण्याचे सर्वात मोठे आणि तांत्रिक कारण आहे. तुमचे आधार कार्ड बँकेला लिंक असणे आणि NPCI म्हणजेच National Payment Corporation of India mapping active असणे यात फरक आहे. शासन DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे पाठवते. जर तुमचे खाते NPCI सर्व्हरवर ऍक्टिव्ह नसेल तर व्यवहार फेल होतो. यावर उपाय: तुमच्या बँकेत जाऊन माझे खाते DBT NPCI active आहे का याची खात्री करून घ्या. अनेकदा जुन्या किंवा जनधन खात्यांमध्ये ही समस्या जास्त उद्भवते. इतर काही महत्वाची कारणे: टप्प्याटप्प्याने वितरण. कधी कधी तांत्रिक चूक नसतानाही पैसे उशिरा येतात. याचे कारण म्हणजे जिल्हानिहाय वितरण. सरकार सरसकट एकाच वेळी सर्वांना पैसे न पाठविता जिल्ह्यांच्या टप्प्याटप्प्याने निधी वितरित करते. त्यामुळे तुमच्या शेजारील महिलेला पैसे आले आणि तुम्हाला आले नाहीत याचा अर्थ असा नाही की तुमचा अर्ज बाद झाला आहे. थोडा संयम ठेवणं देखील आवश्यक आहे. पैसे मिळण्यासाठी आता हे करा. लॉग इन करून स्टेटस तपासा. लाभार्थी पोर्टलवर जाऊन तुमच्या अर्जात कोणताही एरर दिसत नाहीये ना याची खात्री करा. बँक खात्याची तपासणी. तुमचे बँक खाते चालू म्हणजेच ऍक्टिव्ह स्थितीत असल्याची खात्री करा. जर गेल्या 6 महिन्यापासून व्यवहार झाला नसेल तर खाते फ्रीज असू शकते. सेतू केंद्राची मदत घ्या. जर तुम्हाला ऑनलाईन समजत नसेल तर जवळच्या सेतू केंद्रावर जाऊन अर्जाची दुरुस्ती म्हणजेच करेक्शन करून घ्या. माझी लाडकी बहीण योजना 2026 ही पूर्णपणे सुरक्षित आणि सुरू आहे. सरकार पात्र असलेल्या प्रत्येक बहिणीला पैसे देण्यासाठी कटिबद्ध आहे. तांत्रिक प्रक्रियेत होणारा विलंब हा तात्पुरता आहे. वर दिलेली कारणे तपासा आणि आवश्यक असल्यास दुरुस्ती करा. तुमचे रखडलेले पैसे नक्कीच जमा होतील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.